मी आत्ताच सांगितलं की येणारं वर्ष हे आपल्या शेतकऱ्यांचं आनंदाचं वर्ष जावं रामलल्लाचं आगमन या ठिकाणी होतंय आहे बावीस तारखेला आणि रामराज्य या देशामध्ये यावं हीच आमची नवीन वर्षांची संकल्पना आहे जे युतीच्या काळामध्ये कामं होत आहे केंद्र सरकारची कामं होत आहे ती वर्षभरामध्ये पूर्ण करण्याकरता त्याचा प्रचार आणि प्रसार करणं हे सुद्धा आमचं कर्तव्य हो। राहणार असे विविध संकल्प आम्ही या ठिकाणी केलेले आहेत युती होण्याची संकेत असं सांगली जात काय सांगणार शेवटी एका विचाराचे आहोत हिंदुत्व हेच आमचं राष्ट्रीयत्व आहे भगवा झेंडा आमचा विचार आहे आम त्याच्यामुळे काय सांगता येत नाही ते शेवटी ठाकरे आहेत आणि ठाकरेंनी हिंदुत्व या राज्याला सांगितलेलं आहे त्यामुळे एक ठाकरे आमच्याकडे आले तर मला तरी असं वाटतं त्याला आमच्या या बाबतीमध्ये आम्हाला आनंदच होईल त्यामध्ये राम मंदिर स्थापन झालं भांडणं सुरू झालेली काय सर अरे अजून तर होतो तू चालू आहे अजून कबड्डी व्हायची आहे केंद्र उघडण्यात आलेले आहे मात्र त्या ठिकाणी होत नाही याचाच परिणाम होतो आहे बंद पडण्याच्या मार्गावर आहे हे सहा ठिकाणी केंद्र सुरू झाले त्याच्यामध्ये पाहिजे त्याप्रमाणे रिस्पॉन्स नाही आहे ही गोष्ट सत्य आहे कारण की सात हजार वीस रुपये भाव असल्यामुळे शेतकरी त्या केंद्रावर जात नाही आहे आमची सरकारकडे हीच मागणी राहील की गव्हर्नमेंटनी याच्याकरते काही भार घुसलावा का ही मागणी आम्ही कॅबिनेटमध्ये करणार आहोत बरोबर या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका